नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आपण गावाहून दमून आलेलो असलो, एखाद्या लग्न समारंभामध्ये दिवसभर मिरवून थकून भागून घरी आलेलो असलो किंवा आपल्या घरी गावाहून किंवा कुठूनही अचानक चार पाहुणे आलेले असले तर, किंवा आपल्याला सगळा स्वयंपाक करायचा कंटाळाच आलेला असला तर आपण काय करतो? पिठलं करतो. पिठल्याचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे बेसनाचं म्हणजे चण्याच्या डाळीचं पिठलं आणि दुसरं कुळथाच्या डाळीचं पिठलं म्हणजे कुळथाच्या पिठाचं पिठलं. कुळथाच्या पिठाच्या पिठल्याचे सुद्धा दोन प्रकार आहेत आणि बेसनाच्या पिठल्याचे तीन प्रकार आहेत. आज काय झालंय, आमच्या घरात सुद्धा पूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आलेला आहे आणि त्यामुळे आमच्याकडे आज पिठलं म्हणजे चण्याच्या डाळीचं पिठलं होणार आहे आणि त्यात विशेष म्हणजे त्यात शेवग्याच्या शेंगा घालून म्हणजे शेंगांचं पिठलं होणार आहे. तेव्हा चला आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. आपल्या गृहिणी म्हणजे शेफ पिठलं करतायत ते पाहूया. चला.
नमस्कार मंडळी, मी नीता खरे. आपल्याला पिठलं करण्याकरता शेंगांचं पिठलं करायचंय आज. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे ह्या शेवग्याच्या शेंगा, हे चण्याचं पीठ, फोडणीचं साहित्य, खोबरं कोथिंबीर, 4-5 कोकम सालं आमसुलं, छोटासा गुळाचा तुकडा, चवीपुरतं मीठ आणि फोडणीसाठी तेल. अशा पद्धतीनं आपण शेंगा या सोलून घ्यायच्या आहेत आणि पाण्यात टाकायचे. मंडळी, फोडणीसाठी आता मी तेल तापत ठेवलंय. पिठल्याची आता फोडणी तयार करूया आपण. हे जरा छान तेल तापू दे, त्यानंतर आपण फोडणीचं साहित्य त्यात घालूया. आज मी जसं हे तुम्हाला शेंगांचं पिठलं दाखवतेय तसंच कोकणामध्ये चण्याच्या पिठाचं कांदा घालून सुद्धा पिठलं केलं जातं. आमच्याकडे या दोन पद्धतीने पिठलं होतं.
तेल बघा छान कडकडीत तापलंय. आता आपण खमंग फोडणी करूया. मिसळवणाच्या डब्यातला अर्धा चमचा राई, मोहरी म्हणता काय ते, थोडंसं जिरं, हिंग आणि अर्धा चमचा हळद. हे फोडणी झाली, याच्यामध्ये आपण या ज्या चिरून ठेवल्यात या शेंगा घालायच्या, थोडं परतून घ्यायच्या फोडणीमध्ये या. आणि एक अर्धा कप आपण याच्यात पाणी घालायचं शेंगा शिजण्यापुरतं. हे की ह्याच वेळेला आपण एवढासा छोटा गुळाचा एक गुळमट चव यायला म्हणून जरा छोटासा गुळाचा तुकडा टाकायचा. ही 2-3 आंबटपणासाठी आमसुलं आणि एक अर्धा चमचा मिसळवणाच्या डब्यातलं तिखट हे टाकायचं, ढवळून घ्यायचं आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवून ह्या शेंगा पूर्ण शिजवून घ्यायच्या. ह्यात पाणी घालायचं त्यामागचं एक कारण म्हणजे फोडणी सुद्धा जळली नाही पाहिजे. आज आपण हे जे आपण पिठलं करतोय तर ह्याच्यासाठी मी हे 3 चमचे पीठ घेतलंय. मंडळी, साधारणपणे आपल्या घरात 2-3 माणसं असतील तर मी अंदाजे असं करते की हा जो चमचा आहे हा एक चमचा घेतला पीठ की एका माणसाला तत्सम एक वाटी पिठलं तयार होतं व्यवस्थित खायला. तर म्हणून मी आता हे जरा एक 2-3 चमचे पीठ घेतलंय. आता ह्याच्यातच आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. हे चवीपुरतं थोडं मीठ घालायचं आणि त्यानंतर ह्यात पाणी घालून हे जरा व्यवस्थित कालवून ठेवायचं शेंगा शिजेपर्यंत. आणि एक मंडळी, नुसती लसणीची फोडणी देऊन सुद्धा चण्याचं पिठलं केलं जातं तिखट आणि मीठ घालून, तर ते पण माझं जरा सांगायचं राहिलं. मी जे म्हटलं लसूण फोडणी देऊन पिठलं केलं जातं, ते परत कधीतरी वेळ येईल तेव्हा मी तुम्हाला ते दाखवेन पिठलं करून. हे आपण चण्याचं पीठ जे कालवलंय पाण्यामध्ये त्याच्या पूर्ण सगळ्या गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. मंडळी, आपण फोडणी करून ह्या शेवग्याच्या शेंगा त्याच्यावरती फोडणीला टाकल्या होत्या आणि ह्या आपण आता शिजवून घेतल्यात छान. हे बघा, अगदी मऊ शिजलेले आहेत. आता आपण पुढे हे जे आपण मीठ आणि हे कालवलेलं आहे पीठ तर ते घालायचं आणि साधारणपणे एवढ्याच मापानी अधिक पाणी घ्यायचं आणि ते सुद्धा या पिठल्यामध्ये ओतायचं. आपण मीठ आणि तिखट आधीच घातलेलं आहे, त्यामुळे आता पुन्हा काही घालायची गरज नाहीये. आता हे छान ढवळायचं आणि आता ह्याच्यावरती गॅस मंद करून एक 10 मिनिटं पूर्ण उकळू द्यायचं हे पिठलं. पीठ कालवून आपण पिठल्यामध्ये टाकल्यानंतर मी हे 10 मिनिटं छान उकळवून घेतलं, शिजवून घेतलं आणि आता ह्यात मी खोबरं आणि कोथिंबीर घालणार की हे खायला तयार आहे आपलं शेवग्याच्या शेंगांचं चण्याचं पिठलं. असं आपला हा पिठलं आणि भात याचा बेत तयार आहे. तर ह्याचा तुम्ही आनंद घ्या. हे पिठलं पोळीशी पण सुंदर लागतं, भाकरी असेल तर भाकरीशी सुद्धा सुंदर लागतं. आज मी पिठलं भात आणि बरोबर लसणीचं घरी केलेलं तिखट तुम्ही घरी करून बघा आणि मला कमेंट करून नक्की कळवा.
तर मंडळी, हा होता पिठलं आणि भात. गरमागरम पिठलं, गरमागरम भात आणि त्याच्याबरोबर लसणीचं तिखट किंवा फोडणीची मिरची किंवा घरी केलेलं आंब्याचं लोणचं. आनंद आनंद. तेव्हा आम्ही आनंद घेतोय. तुम्ही हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.